प्रदेशाध्यक्ष शर्मा मॅडम जिंदाबाद, शर्मा मॅडम जिंदाबाद.
नमस्ते.
सरे बाजूला. हा,
अरे ओह
तुम्ही मला बोलवलं होतं मॅडम. मी नारायण वाघ.
अच्छा, तो आप हैं नारायण वाघ,
नाही, शेळीसारखा जरी दिसत असलो तरी वाघच आहे.
तो आमदार बनना चाहते हो?
नाही मॅडम, मी एक साधा कार्यकर्ता आहे, आयुष्यभर कार्यकर्ताच राहायचंय मला.
मुझे ऐसे ही लोग पसंद है जो खुद से कुछ नहीं मांगते.
आपका सिर्फ आशीर्वाद चाहिए मैडम.
आशीर्वाद तो है ही, लेकिन यहाँ से जाने से पहले हम आपको कुछ और भी देके जाएंगे.
मैडम, आपके बारे में मैं क्या सोचता हूँ आप क्या बताना आपको. ये माला आपका फोटो मेरे खिसे में रहता है. बाप के बाद लगे आपके बारे में आदर है मेरे को.
ठीक है
<laughs> मैडम, जैसे आपका निरोप मिल गया ना, मैं सवेरे से गेस्ट हाउस से आके <laughs> थांबा थांबा. शेवटी कार्यकर्त्याची कदर असतीच ना. तुम्ही जा हार फिर घेऊन द्यावा.
भाई, ये क्या बात है? माझ्या स्वागताची जाहिरात एवढ्या छोट्याशा चौकटीत? मी काय तुम्हाला कृषी समितीची सदस्य वाटले?
नाही तसं नाही मॅडम, पण काय झालं त्या नारायणनी सगळं पानच बुक केलं हो.
आणि ती सगळी जाहिरात आमच्याच पैशाने केली हो.
हो हो,
म्हणजे तुमच्या पैशानं त्याने स्वतःची जाहिरात केली. भाई ऐसे कैसे हो सकता है?
हा खूप नालायक माणूस आहे तो, एकदम विश्वासघातकी.
मी सकाळीच त्याला भेटले, वो अच्छा लडका है.
हा तर काय
तुम्ही कशाला भेटला मॅडम त्याला?
म्हणजे आता मी कोणाला भेटायचं आणि कोणाला नाही हे तुम्ही ठरवणार आहात का?
नाही तसं नाही, पण अहो तो लय बाराचा आहे.
हो,
म्हणजे
बाराचा म्हणजे आपला टोपे, म्हणजे तुम्ही तुम्ही सांगा ना.
हा बाराचा म्हणजे ऍक्च्युली बाजीरावासारखा.
ए तू बाराचा, अरे तुझी खानदान बाराची.
ए तू बाराचा, मला कशाला तू बारा म्हणतो? बारा कशाला म्हणतो तो?
एक्सक्यूज मी भाई, ये क्या बारह का बारह का लगा के रखा है? हाँ भाई, आपस में लड़ना बंद करो, नहीं तर पक्षाचे बारा वाजतील.
बाराचा म्हणजे खरं तर हुशार. आम्ही एकमेकाला कौतुकानं बाराचा म्हणतो.
हा तू बाराचा.
ओके ओके,
तिकिटाचा विचार ना.
हा <clears throat> madam, ते तिकीट कधी डिक्लेअर करताय?
देखिए भाई, सबसे पहले तो इंटरव्यू होगा,
हम्म बरोबर.
हा
उसके बाद में डिसाइड करेंगे.
हा जल्दी काय आहे तुमचं? हा
कारण मी पण बाराची आहे.
ए, I, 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 मारा मारा गुरागत मारा. आईला कुठून या राजकारणात पडलो असं झालंय. राजकारण आहे का मरण आहे याला काय अर्थ आहे? जीव जाईपर्यंत आलाव काय एखाद्याला? आयो I
चल
I I
रुबान पाडून राहायचं. ए नार्या, आम्हाला शिकवतो काय राजकारण?
I I I I I
निवडणूक तोंडावर आली म्हणून तुला सोडून देतोय. ज्यादा शानपत्ती केलीस ना तर गाव विसरून जाईल की नारायण वाघ नावाचा माणूस कुणी या गावात राहत होता.
आयो पाय इकडं ठेवा साहेब, अपेंडिक्सचं ऑपरेशन झालंय माझं तिथं. I I
तुझ्या बापाने छातीत अपेंडिक्स केला होता, तार लावून घ्या.
नाऱ्या, मी तुला आधीच सांगितलं होतं, दोन दगडावर पाय ठेवू नकोस, कोणाच्या तरी एकाच्या बाजूने राहा. हे बघ नाऱ्या, माझं ऐक, आपण पोलीस स्टेशनला जाऊ, प्रदेशाध्यक्ष बाईला भेटू. नाही त्या टोपेला जेल झाली ना तर नावाचा बाजीराव नाही.
नको नको साहेब.
नाऱ्या, माझ्या बरोबर आलास तर टोपेवर हाफ मर्डरची केस होईल, आणि माझ्या बरोबर नाही आलास तर माझ्यावर तुझ्या मर्डरची केस होईल, समजलास?
हाना हाना सगळे मिळून हाना तिच्या माईला. पोतेरे झालं जिंदगीचा. अहो पण तुम्ही कशाला मला न्याय लागलात?
अरे चाल, त्या टोपेला डावतो इंगा आता.
काय काय केलंय नी?
अरे चाल, अरे तुला काय करायचंय, चाल.
हा अयो हात ओढू नका, ओढू नका.
माझं नाव घ्यायची हिंमत कशी झाली तुझी?
अरे तूच मारलास त्याला,
डोकं फिरवू नकोस, गप्पा बस.
काय करशील?
काय कर, डोकं फिरलं काय करतोय ते दिसतंय ना तुला?
इन्स्पेक्टर साहेब आता बोलला, आता कबूल केलं त्यांनी, बघा
का काय काय कबूल केलं?
आता कबूल केलं नाही?
होय काय?
ए कबूल केलं का नाही?
क्या हुआ, क्यों लड़ रहे हो?
ए हो मॅडम, ह्या टोपेनी ह्याला नाऱ्याला मारलं बिचाऱ्याला. हा जीवानिशी मेला असता, मी इथं घेऊन आलो त्याला,
अरे पण मग दवाखान्यात न्यायचं सोडून इथे कशाला आणलं?
नाहीतर काय?
कंप्लेंट करायला आणलं.
हो का काय काय मी तर काहीच केलं नाही.
काहीच केलं नाही मॅडम.
हो
नारायणला विचारा. हे नाऱ्या, तुला कोणी मारलं सांग.
नारायण, कोणी मारलं तुम्हाला?
अरे सांग ना, कोणी मारलं सांग, सांग.
सांगा.
हा खरं ते खरं, बरोबर आहे.
इंस्पेक्टर, ले जाओ इसे.
मला जाऊस तो गोरगरीबाला मारायला त्याला कधी ना कधी फळं भोगावंच लागणार.
हवालदार
आता पोलीस बघा कसं चमकतात मागणं ते. हा जा, हा ले जाऊ इसको.
ए
नारू नारू सत्याचा वाली नारायण नारू नारू.
हा चाल येतोय.
नारू नका म्हणू मला.
अरे प्रेमाने बोलतोय रे.
नारू प्रेमाचं नाही, रोगाचं नाव आहे.
अरे नारू
आता जास्त नका आवळू नका, खरं बोलायला.
नको नारायण, शांत राहा, शांत राहा नारायण, शांत राहा.
येतो मॅडम.
हा ठीक आहे. नेक्स्ट, दुसरं कोणी पाठवा.
चहावाला आहे मॅडम.
चहावाला? अहो इथे विधानसभेच्या उमेदवाराची मुलाखत सुरू आहे, तुम्ही चहावाल्याला काय पाठवताय?
त्याला पण तिकीट पाहिजे मॅडम.
पक्षाचं मजाक समज के रखा है. दुसरं कोणी पाठवा त्याला.
बरं, चला साहेब.
नमस्कार मॅडम.
बैठिये.
आपका नाम?
प्रतापराव थोरात मॅडम.
विधानसभेचं तिकीट आम्ही तुम्हालाच का द्यावं?
विधान परिषदेचं द्या, नाहीतर मग राज्यसभेचं द्या.
तसं नाही, पण आम्ही तुम्हालाच आमदार का करावं?
राधो मनोहरांना नाही केलं का?
हे बघा, ते फार मोठे कवी आहेत.
अहो, त्यांची दहाच पुस्तकं प्रकाशित झालीत मॅडम. मी स्वतः प्रकाशक आहे. माझी तर साठ पुस्तकं प्रकाशित झालीत आणि नुकताच सुकलेली मोगरी आणि फुललेला निवडुंग सुद्धा प्रकाशित झालाय.
बरोबर, मग त्या हिशोबानं म्हटलं तर तुम्हाला मंत्रीच केलं पाहिजे.
माझी काय हरकत नाही मॅडम.
नेक्स्ट.
घ्या महाराज.
महाराज, ए बेकल उठ. महाराज, आजपर्यंत मी इतक्या महाराजांचे अंगारे वापरले, पण तुमच्या एवढी ताकद कोणातच नाही.
है ना?
हा, अहो तुम्ही माझ्यासाठी देवच आहात.
देवाची कृपा आहे.
तुम्हाला सांगतो, त्या नाऱ्याला माझ्या माणसाने कुत्र्यासारखा हाणला आणि तो माझी तक्रार करायला पोलीस स्टेशनला गेलं आणि बाजीरावाची तक्रार करून मोकळं झालं, कारण तुमचा अंगारा मी माझ्या खिशात ठेवला होता ना. धन्य महाराज. महाराज तुम्ही काहीतरी मागा ना मला, मागा ना, मागा.
अरे बाबा, मला काही ना, मला सगळं दिलंय त्यांनी.
ऐकू असं तर महाराज मी जगात बघितला नाही. महाराज तुम्हाला विनंती करतो, काहीतरी मागा ना मला, काहीतरी मागा ना.
तू बाजीराव आहे ना, हा, त्याला चांगला धडा शिकव, सोडू नको त्याला.
हा हा हा. तुम्ही आशीर्वाद द्या, त्याची खानदानच नष्ट करतो.
त्याच्या बायकोला काही करू नको.
का का बायकोला काय?
नाही नाही, बायकाचं लेकराचं काय करायचं? पाप लागून ना,
हा नाही नाही, तुम्ही म्हणाल तसं महाराज. धन्य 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 महाराज.
है ना?
नारायण, तुझ्यामुळेच मला जिल्ह्यातल्या चारही उमेदवारांचं खरं रूप कळलंय. पार्टीला तुझ्यासारख्या कार्यकर्त्यांची गरज आहे, म्हणूनच मी ठरवलंय की या मतदारसंघातून विधानसभेच्या उमेदवारीसाठी तुझी शिफारस करावी.
खरंच मॅडम?
हो.
मॅडम, माग मी चुकीचं बोललो तुमच्याबद्दल.
काय?
मी म्हणलं बापा नंतर मला तुमच्याबद्दल आदर वाटतो.
मग आता विचार बदललाय का?
नाही नाही, आता बापापेक्षा मला तुमच्याबद्दल आदर वाटायला लागला मॅडम. मागचे प्रदेशाध्यक्ष काहीच कामाचे नव्हते, नुसते पैसे खायचे. त्या टोपे साहेबाला दहा लाख रुपये दिल्यावर त्यांना मागच्या इलेक्शनचं तिकीट दिलं होतं. आता बसा म्हणा उपटीत.
क्या?
शेत में का गवत.
ओ अच्छा नारायण, ठीक आहे, नमस्ते.
काय लावलंय देवा? अरे आनंदाने येड लागायची पाळी आली, मला काय सुधारणा झालंय. अरे एखाद्या बाईच्या माग आपण आयुष्यभर लागाव, तिने हिंग लावू नये आपल्याला विचारू नये, आणि एका दिवशी तिनेच काचकन डोळा मारावा अशी अवस्था झाली रे माझी. अरे देवा, आता माझ्या हाता तोंडाशी आलेला घास हिसकून घेऊ नको रे. तुला तर माहितीये, अरे मला स्वतःसाठी आमदार व्हायचं नाही रे, सगळ्या गावच्या भल्यासाठी आमदार व्हायचंय. तू तर अंतरंगी सगळं जाणतो रे. आजपर्यंत कुठल्या आमदारांनी तुझ्यासाठी वैयक्तिक काम केलंय रे? अरे कुणी कळस लावलाय, कुणी ऑइल पेंट दिलंय देवळाला, कुणी झुंबर लटकिलेत, घंट्या लटकिल्यात. पण हा नारायण उद्या जर आमदार झाला तर तुला सोन्याची टोपी घालीन. शपथ, सोन्याची टोपी घातल्याशिवाय तुला सोडणारच नाही रे देवा. <laughs>
अरे नार्या टोपे साहेबांना तिकीट मिळाले, चल.
सॉरी नारायण.
नाही नाही, मी फक्त एवढ्यासाठी फोन केला मॅडम. बाराचे म्हणजे काय हे कळलं ना तुम्हाला?
हाँ बिल्कुल, बहुत ही गंदा वर्ड है.
नहीं, आप जैसे लोग मिलते हैं तो बोलना पड़ता है ना.
हम्म?